श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. भक्तांनो, उद्या 28 ऑगस्ट आणि पहिला श्रावणी सोमवार आहे. तर 28 तारखेला कोणती शिवमूठ व्हायची आहे, त्यासोबत किती शिवमुठा व्हायच्या आहेत, आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. शिवमूठ वाहताना एक मंत्र बोलायचा आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या भक्तीचे फळ 100% मिळणार आहे. तर याबद्दल तुम्हाला मी आज सविस्तर सांगणार आहे. तर स्वागत आहे तुमचं आपले निष्ठा या भक्तिमय यूट्यूब चॅनलमध्ये. शिवमूठ म्हणजे काय, तर वेगवेगळे धान्य शिवलिंगावर भक्तिभावाने अर्पण करणे याला शिवमूठ असं म्हणतात. आणि ही शिवमूठ अर्पण करताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमचं फळ मिळणार आहे आणि या मंत्रामुळेच महादेव प्रसन्न देखील होणार आहेत. तर तुम्ही हे घरी पण करू शकता किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन केलं तरी चालेल, पण घरी करण्यासाठी तुमच्याकडे शिवलिंग असणं महत्त्वाचं असतं. आता घरी करताना किंवा मंदिरात जाताना तुम्हाला काय काय लागणार आहे, तर एक कलश लागणार आहे पाण्याचा, त्याचसोबत पेल्यामध्ये दूध लागणार आहे, बेलपत्र लागणार आहेत आणि शिवमुठ म्हणजेच पहिली शिवमुठ आहे तांदळाची. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे पिंडीवरती आणि हे सगळं करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय नामाचा जप करत राहायचा आहे आणि मंत्र मी सांगणार आहे तो सगळ्यात लास्टला म्हणायचा आहे. दूध अर्पण करून झालं की तांब्यातील पाणी सरळ धारेमध्ये शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर बेलपत्र व्हायचे आहेत. तुम्ही कितीही बेलपत्र वाहू शकता, 3, 5, 11 जेवढे होतील तेवढे. व त्यानंतर शिवमूठ व्हायचे आहे. शिवमूठ देखील 5, 11 किंवा शक्य नसेल तर एक वाहिली तरी चालेल. उजव्या हाताने ते तांदूळ शिवलिंगावर अर्पण करणे त्यालाच शिवमूठ असं म्हणतात. हे सर्व करत असताना ओम नमः शिवाय बोलत राहायचे आहे. आणि हे सगळं करून झालं की एका जागेवर शांत बसून शिवलिंगाजवळ तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तनो रुद्रः प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तनो रुद्रः प्रचोदयात्.
हा मंत्र तुम्हाला प्रत्येक सोमवारी म्हणायचा आहे. कमीत कमी एक माळ तरी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे तुम्हाला नक्कीच फळ मिळेल तुमच्या उपवासाचे. नक्की हे करून बघा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा.